मित्रांनो नमस्कार. आजचा आपला व्हिडिओ H S R P संबंधित असणार आहे. तर मित्रांनो, एच एस आर पी संबंधातले बहुतेक व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आधीच टाकून दिले आहेत. जर तुम्हाला ते व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्ट हा ऑप्शन दिसून जाईल. प्लेलिस्ट या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एच एस आर पी हा ऑप्शन दिसेल, त्याच्यामध्ये तुम्ही सर्व प्रकारचे व्हिडिओ तिथे बघू शकता. तर मित्रांनो, आपल्याला एका आपला युजरने कमेंट केली होती, तर त्या कमेंटचं उत्तर देण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ आपण बनवत आहेत. तर मित्रांनो, त्यांची कमेंट होती की मी एका सेकंड हँड डीलरपासून महिंद्रा सुप्रो कमर्शियल गाडी घेतली आणि तिचं आर सी बुकवर पाच तीन दोन हजार वीस ही रजिस्ट्रेशन डेट आहे, पण गाडीला नंबर प्लेट जुनीच आहे, तर मी काय केले पाहिजे? तर मित्रांनो, आता बहुतेक सारे जे लोक आहेत त्यांच्या जरी गाड्या दोन हजार एकोणावीस नंतरच्या असल्या तरीसुद्धा त्यांना साधी नंबर प्लेट आहे. आणि जर का तुम्ही ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी गेलात तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार एकोणावीसच्या आधीच्याच गाड्यांचं online H S R P booking होतं. दोन हजार एकोणावीस नंतरच्या जेवढ्या पण गाड्या असतील त्यांचं ऑनलाईन बुकिंग होत नाही. त्यामुळे भरपूर जणांना दोन हजार वीसच्या जर गाड्या असतील किंवा दोन हजार एकोणावीस नंतरच्या कोणत्याही गाड्या असतील तर त्यांचं H S R P online होत नाही आणि त्यांना साधी नंबर प्लेट असल्यामुळे त्यांना भरपूर सारा प्रॉब्लेम येत आहे. तर याच्यावरती आता नक्की उपाय काय, त्यासाठीच आपण आजचा आपला व्हिडिओ घेऊन आलो आहेत. तर मित्रांनो, जी काही कमेंट केली होती ती mister Bhargav six eight one five या अकाउंटने ही कमेंट आलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही मिस्टर भार्गव तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असणार तर व्हिडिओ खाली कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, याचा आता उपाय नेमका काय ते आता आपण जाणून घेऊयात. तर स्टेप बाय स्टेप या पी पी टीद्वारे आपण जर तुमची गाडी दोन हजार एकोणावीस नंतरची असेल तर याच्यावरती H S R P booking कशी करायची तेच आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याअगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करा, कारण की सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला येत असतील. तर चला तर मित्रांनो, आता जाणून घेऊयात दोन हजार एकोणावीस नंतरची जर गाडी असेल तर H S R P online book होत नाही तर उपाय काय, याचा आता आपण उपाय बघणार आहोत. तर मित्रांनो, आता समजून घ्या, तुम्हाला आता सगळ्यात आधी मित्रांनो जर तुमची गाडी दोन हजार एकोणावीस नंतरची असेल आणि H S R P online booking होत नसेल तर तुम्हाला सगळ्यात आधी तुमचं जे काही आर सी असतं, आर सी स्मार्ट कार्ड तपासायचं आहे. तुमच्या बाईकचं जे काही रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला बघायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी काय बघायचं आहे, आर सी स्मार्ट कार्ड तपासताना तुमच्या गाडीच्या आर सीवर जर आधीच H S R P mentioned नसेल, म्हणजेच H S R P fitted असा उल्लेख जर का नसेल तर तुम्हाला एच एस आर पी बसवणे बंधनकारक आहे. तर अशा केसमध्ये मित्रांनो तुम्हाला सगळ्यात आधी ऑथोराइज डीलरशी संपर्क करायचे आहे. आता तुमची गाडी ज्या कंपनीची कंपनीची आहे, उदाहरणार्थ जर का मारुती कंपनीची असेल, हुंदाई कंपनीची असेल किंवा होंडाची असेल किंवा महिंद्राची असेल, तर त्याचे जे काही अधिकृत डीलर असतात तुमच्या जवळचे, म्हणजे तुमच्या सिटीमध्ये जे काही त्या कंपनीचे अधिकृत डीलर असतील त्यांच्याशी तुम्हाला सगळ्यात आधी संपर्क करायचा आहे आणि एच एस आर पी बसवण्यासाठी तुम्हाला त्यांना विचारणा करायची आहे. सगळ्यात पहिली स्टेप मित्रांनो. त्यानंतर त्यानंतरची पुढची स्टेप आहे, बहुतेक डीलर जे काही असतात त्यांच्यासाठी ऑफलाईन किंवा त्यांच्या वेबसाईटवरून बुकिंग करता येते, जरी सरकारी पोर्टलवरून होत नसते तरी. कारण की मित्रांनो भरपूर सारे जे काही डीलर आहेत त्यांच्याकडे तुम्ही ऑफलाईन करू शकता किंवा त्यांच्या स्वतःच्या वेबसाईटवरून H S R P booking इथे करता येते. कारण की दोन हजार वीस नंतरच्या जेवढ्या पण गाड्या विकल्या गेल्या आहेत त्यांना डीलरकडूनच एच एस आर पी देणे बंधनकारक होते. त्याच्यामुळे डीलरकडेच तुम्हाला त्याची जी काही एच एस आर पी असेल ती बुकिंग होऊन जाईल किंवा ऑफलाईन ते तुम्हाला मागवू देतील. तर मित्रांनो याच्यामध्ये आता जो पुढचा जे काही स्टेप आहे, आता transport dot Maharashtra dot government डॉ डॉट इन याच्यावर तुम्ही प्रयत्न करून बघायचे आहेत. परंतु मित्रांनो याच्यावरती जर तुम्ही गेलात तर तुम्हाला फक्त दोन हजार एकोणावीसच्या आधीच्याच गाड्यांचं इथे ऑनलाईन बुकिंग होतं. त्याच्यामुळे तिसरा ऑप्शन तुम्ही घ्यायचा नाही आहे. तुम्ही फक्त तुमच्या ऑथोराइज डीलरकडे जायचं आहे आणि त्याला त्याच्याबद्दल विचारणा करायची आहे. तर मित्रांनो त्याच्यानंतरची पुढची स्टेप आहे म्हणजे आता गाडीची माहिती तिथे टाकायची आहे. जर तुम्ही ऑनलाईन गेलात तर तिथे तुम्हाला तुमचं गाडीची माहिती टाका. जर तिथे vehicle not allowed for booking किंवा not eligible असा एरर येत असेल तर तुम्ही सिस्टीम सध्या केवळ काही मॉडेल इयर्ससाठी सुरू आहे. तर मित्रांनो आता जर का तुमची गाडी दोन हजार एकोणावीस नंतरची असेल तर तुम्हाला तिथे अशा प्रकारचा एरर येऊ शकतो. जर का तुमची गाडी जास्त जुनी असेल तर सु तरीसुद्धा अशा प्रकारचा एरर येतो, कारण की vehicle not allowed for booking हा एरर केव्हा येईल, जर तुमची गाडी दोन हजार एकोणावीस नंतरची असेल तेव्हा, आणि not eligible असा सुद्धा एरर इथे येऊ शकतो. अशा वेळी तुम्हाला तुमच्या डीलरकडेच जायचं आहे, कारण की मित्रांनो जे मी आता मगाशी सांगितलं त्याच प्रकारे तुम्हाला जायचं आहे. जर डीलर तुम्हाला एच एस आर पी देण्यासाठी काही देत नसेल किंवा वेगवेगळी कारणं देत असेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या आर टी ओला भेटायचं आहे. तर मित्रांनो आर टी ओ ऑफिसला भेट द्या. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या भागातील जे काही आर टी ओ ऑफिस असेल तिथे जाऊन तुम्हाला अशी चौकशी करायची आहे आणि डीलरने जर तुम्हाला एच एस आर पी दिली नसेल तर तुम्हाला त्याबद्दल तक्रार तिथे करायची आणि त्यांना सांगायचं आहे की दोन हजार वीसच्या गाडीसाठी एच एस आर पी कशी बसवता येईल. आता काही वेळा तिथे मित्रांनो टायप असलेल्या ज्या काही एजन्सी असतात त्यांचे तुम्हाला कॉन्टॅक्ट मिळू शकतात, कारण की जे काही आर टी ओ ऑफिस आहेत त्यांच्याकडे ज्या काही एजन्सींनी एच एस आर पीसाठी टायअप केला आहे त्यांचे तुम्हाला कॉन्टॅक्ट मिळून जातील आणि ऑफलाईन एच एस आर पीची प्रोसेस तुमची तिथून होऊन जाईल. कारण की मित्रांनो ऑनलाईन तर तुमचं होणार नाही, तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच इथे जायचं आहे. तर ही एक तुम्हाला स्टेप होते मित्रांनो. त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, H S R P बसवणं कायद्यानुसार अनिवार्य आहे आणि जुनी नंबर प्लेट वापरल्यास तुम्हाला दंड होण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो आता H S R P बसवण्याची महाराष्ट्रातली शेवटची डेट आहे तीस जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो आतापर्यंत दोन ते तीन वेळा ही जी काही डेट होती ती एक्सटेंड होऊन गेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आता याच्यापुढे एक्सटेंड होते किंवा नाही ते आता बघावं लागेल. जर ती एक्सटेंड झाली तर आपण तसा एक व्हिडिओ किंवा तसा एखादा इथे मेसेज आपण टाकून देऊ आणि नवीन तारीख कोणती आहे ते सुद्धा आपण टाकून देऊ. आणि तुमचा वेगवेगळ्या काही जर प्रॉब्लेम असतील H S R P संबंधात तर तुम्ही नक्की ह्या व्हिडिओला कमेंट करा. तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती सुद्धा आपण लगेच नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न कर करू. कारण की मित्रांनो आपण जेवढ्या काही कमेंट असतात त्यांना शंभर टक्के रिप्लाय द्यायचा इथे प्रयत्न करतो. सर्व कमेंटसाठी आपण उत्तर देतो मित्रांनो. जर का आपल्याला व्हिडिओ तयार करून जर उत्तर द्यायची गरज पडली तर आपण अशा प्रकारे एखादा व्हिडिओ तयार करून व्यवस्थित समजवून सांगत असतो. तर मित्रांनो आता दोन हजार एकोणावीस नंतरची जर गाडी असेल आणि त्याची H S R P online booking होत नसेल तर कोणता उपाय ते मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगून दिले. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं आता तुम्हाला मी सांगितलं होतं H S R P बसवताना तुम्हाला फ्रंट प्लेट, रिअर प्लेट आणि कलर कोडेड स्टिकर मिळतात, ते तुम्हाला लावणं इथे बंधनकारक आहे. आता जर तुमची गाडी टू व्हीलर असेल तर तुम्हाला तिथे फ्रंट प्लेट आणि रिअर प्लेट मिळते आणि जर का तुमची कार असेल तर तिला कलर कोडेड स्टिकर मिळतात, ते तुम्हाला विंडशील्ड म्हणजे जो काही पुढचा काच असतो त्याच्यावरती तुम्हाला लावायचं असतं. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर का हा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व जे काही तुमचे मित्रपरिवार, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील त्याच्यावरती व्हिडिओ शेअर करा. कारण की मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण असे एच एच एस आर पीसाठीचे व्हिडिओ आहेत आणि एच एस आर पीसाठी तुम्हाला जे काही मी मगाशी सांगितलं होतं तुम्हाला सर्व प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा तुम्हाला बुकिंग करायचं असेल त्या संबंधितले सर्व व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती याच्या आधीच टाकून दिलेले आहेत. तर मित्रांनो यूट्यूब चॅनलवरती जायचं आहे, आपल्या चॅनलवरती गेल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्ट या ऑप्शनवरती जायचं आहे. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर एच एस आर पी संबंधित आपण स्पेशल फोल्डर केला आहे, तिथे तुम्हाला सर्व प्रकारचे जे काही व्हिडिओ असतील आणि येणारे एच एस आर पी संबंधितले जे काही व्हिडिओ असतील तेच तुम्हाला तिथे दिसून जातील. त्याच्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही तुमची H S R P book करू शकाल. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.